नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळवली जात आहे. या मालिकेतील दोन कसोटी सामने झाले आहेत. यानंतर अजून तीन कसोटी सामने खेळले जाणार आहेत. या मालिकेनंतर होणाऱ्या T20 आणि वनडे मालिकेचे वेळापत्रक समोर आले आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात होणाऱ्या या मालिकेचा संपूर्ण टाइम टेबल जाहीर झाला आहे. तोच आज आपण आपले व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉर्डर गावस्कर ट्रॉफी संपल्यानंतर इंग्लंड संघ भारत दौऱ्यावर येत आहे. त्यात भारत इंग्लंड 5 T20 सामने आणि 3 वनडे सामन्यांची मालिका खेळणार आहे. या मालिकेला 22 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. अगोदर 5 T20 खेळले जाणार आहे. पहिला सामना 22 जानेवारीला कोलकाता येथे, दुसरा सामना 25 जानेवारीला चेन्नई येथे होईल. त्यानंतर तिसरा T20 28 जानेवारीला राजकोट येथे, चौथा T20 31 जानेवारीला पुणे येथे खेळला जाणार आहे. तर T20 मालिकेतील शेवटचा आणि पाचवा सामना 2 फेब्रुवारीला मुंबई येथे खेळला जाईल. भारतीय वेळेनुसार हे सर्व सामने संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. यानंतर तीन एकदिवसीय सामने खेळले जाईल. वनडे मालिकेतील पहिला सामना 6 फेब्रुवारीला नागपूर येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा सामना 9 फेब्रुवारीला कटक येथे होईल. तर मालिकेचा शेवट हा 12 फेब्रुवारीला अहमदाबाद येथील मैदानावर होईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होतील. हे सर्व सामने दिवस रात्रीचे असणार आहे. तर असं असणार आहे भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेचे वेळापत्रक. तर अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.